शिनोळी येथे शिक्षक दिन कार्यक्रमात रवींद्र पाटील यांचा सन्मान. शिनोळी बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीनं शिक्षक दिनानिमित्त शिक्षक सन्मान 2024 हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राजर्षी शाहू विद्यालयाच्या अध्यापक रवींद्र मारुती पाटील यांना विशेष सन्मान करण्यात आला. ते अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कर्नाटक राज्याचे राज्याध्यक्ष असून सीमाकवी, पत्रकार, तंत्रस्नेही शिक्षक तसेच चंदगड मराठी अध्यापक संघाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तिन्ही राज्यातून त्यांनी विविध पुरस्कार मिळवले आहेत.
रवींद्र पाटील यांना उपसरपंच पुंडलिक गवसेकर यांच्या हस्ते सन्मान चिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिनोळी ग्रामपंचायत सरपंच गणपत कांबळे हे होते. तसेच ग्रामसेवक महादेव पाटील, सदस्य नितीन नारायण पाटील, सदस्य चंद्रिका डागेकर, मुख्याध्यापक आप्पाराव पाटील, मुख्याध्यापक NT Bhate, प्राध्यापक नामदेव बोकमुकर, शाळा व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष प्रकाश मारुती पाटील, उपाध्यक्ष यशवंत डागेकर आणि सदस्य सुजाता सुमित डागेकर, शिक्षक वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. शिक्षक दिनाचं औचित्य साधून 28 शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील ग्रामपंचायत शिनोळी बुद्रुकतर्फे या शिक्षक दिनी अनोखा उपक्रम राबवल्यानं सर्वत्र पंचायतीचे कौतुक होतंय. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.